सरस्वती रामचंद्र पाटील, राहणार तिटवे. मांडबिवाच्या दारी ग, मांडबिवाच्या दारी ग, नको डोंग बी डोंग बिरच्या मिडी ग, डकू डोंग बी डोंग बिरच्या मिडी ग, डोंग बिरच्या मिडी ग, बाळा माझ्याच्या लग्नाला ग, निगडा सहित सहित लावा केळी ग, निगडा सहित सहित लावा केळी ग. मांडवीवच्या दारी ग, मांडवीवच्या दारी ग, न्यांडी गलास गलास चेत दिला ग, न्यांडी गलास गलास चेत दिला ग, गलास चेत दिला ग, बाळा माझ्याच्या लग्नाला ग. आणि इंद्र सबचा सबचा देव आला ग, आणि इंद्र सबचा सबचा देव आला ग. मांडवीवच्या दारी ग, मांडवीवच्या दारी ग, आणि कुणी काडीला काडीला काला किता ग, आणि कुणी काडीला काडीला काला किता ग, काडीला काला किता ग, बाळा माझ्याच्या लग्नाला ग. आणि दोघं आल्यात आल्यात राम सीता ग, आणि दोघं आल्यात आल्यात राम सीता ग. मांडवीवच्या दारी ग, मांडवीवच्या दारी ग, कागवर माई वर माई काळी मोरी ग, कागवर माई वर माई काळी मोरी ग, वर माई काळी मोरी ग, बंधूच्या आयाराच ग, शिंग वाजत वाजत शिववरी ग, शिंग वाजत वाजत शिववरी ग. मांडवीवच्या दारी ग, मांडवीवच्या दारी ग, नि नवरा कापतो कापतो थरात राग, नि नवरा कापतो कापतो थरात राग, कापतो थरात राग, तान्यानी बाळायचा ग, नि मामा येऊन दे येऊन दे दमद राग, नि मामा येऊन दे येऊन दे दमद राग. मांडवीवच्या दारी ग, मांडवीवच्या दारी ग, नवरी कापती कापती दंडामंदी ग, नवरी कापती कापती दंडामंदी ग, कापती दंडामंदी ग, तानिनी माझी बाळा ग, जिर साखर साखर तोंडामंदी ग, जिर साखर साखर तोंडामंदी ग.
पडतान ग पायाने पडतान ग नाही कंपाळ कंपाळ जिजईत ग, नाही कंपाळ कपाळ जिजईत ग, कपाळ जिजईत ग तान्या बाळेला ताकीत ग, पाया पडाव पडाव बाशिंगान ग.
तुझ वराड
वराड कोण कोण ग, वराड वराड कोण कोण ग, वराड कोण कोण ग, गोड्या वैली मावळण ग, छत्री काईली काईली तिची बन ग, छत्री काईली काईली तिची बन ग.
तुझ मांडविवाच्या
दारी ग, मांडविवाच्या दारी ग,
हळदीबाईच
बाईचा गेला लोंढा ग, हळदी बाईचा बाईचा गेला लोंढा ग, बाईचा गेला लोंढा ग, तान्याने बाळाया लाग, शक्ती प्रमाण प्रमाण दिला उंडा ग, शक्ती प्रमाण प्रमाण दिला उंडा ग. नवराजाला म्हणू ग, नवराजाला म्हणू ग, झाला पल्या पल्या नशिबान ग, झाला पल्या पल्या नशिबान ग, आपल्या नशिबान ग, ताननी माझ बाळ ग, पाया पडत पडत बाशिंगान ग, पाया पडत पडत बाशिंगान ग. तोराचा नवई राग, तोराचा नवई राग, कसा जायाचा जायाचा गाडीत न ग, कसा जायाचा जायाचा गाडीत न ग, जायाचा गाडीत न ग, सयांच्या मंडवळ्या ग, सया पायी त्या पायी त्या माडीत न ग, सया पायी त्या पायी त्या माडीत न ग. नवराजाला म्हणू ग बाळाचं लगीन ग, बाळाचं लगीन ग, नि मला कळालं कळालं वाटई लाग, मला कळालं कळालं वाटई लाग, कळालं वाटई लाग, आगाशी मंडवळ्या ग, गे तुली पाणी ली पाणी पेटई लाग, गे तुली पाणी ली पाणी पेटई लाग, आगाशी मंडवळ्या ग, आगाशी मंडवळ्या ग, मी का ठेविल्या ठेविल्या कापसात ग, निमी का ठेविल्या ठेविल्या कापसात ग, ठेविल्या कापसात ग ताननी माझ बाळ ग, नि नवरा वयाच वयाच वैशाखात ग, नि नवरा वयाच वयाच वैशाखात ग.
मांडव तुम्ही गय जुत सोडून सोडून सवात गय, जुत सोडून सोडून सवात गय, सोडून सवात ग, नवऱ्या बाळाचं लई ग्वात गय, नवऱ्या बाळाचं बाळाचं लई ग्वात गय, बाळाचं बाळाचं लई ग्वात गय.